संविधान वाचवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांच्या चळवळीतले लोक यांनी संविधान रॅली काढली. तर संविधान जर वाचलं तर हा देश वाचल. भारताची शान आहे, संविधानामुळे या भारताची शान आहे, संविधानामुळे या भारताची शान आहे.
रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने मुंबईत निदर्शने करण्यात आली. निर्मल पिंपरी येथे गायकवाड कुटुंबावर झालेल्या अत्याचाराविरोधात निषेध व्यक्त करत दलितांच्या संरक्षणासाठी शस्त्र वापरण्याच्या परवानगी देण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पक्ष खोरीपचे मुंबई अध्यक्ष भागवत कांबळे यांनी केली.
नमस्कार पत्रकार बांधवांनो, आज या आझाद मैदानमध्ये येण्याचं काल शिर्डी येथील पिंपरी निर्मळ पिंपरी या गावामध्ये जो दोन घरावरती हल्ला केला आणि तो हल्लाच नसून तर ठरवून 500 लोकांनी मिळून दोन कुटुंबावरती हल्ला करणं म्हणजे ही खूप गंभीर घटना आहे. बांधवांनो, पत्रकारांनो, मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की आज दिवसागणिक दलितांवरती, मुसलमानांवरती हा जो सतत अन्याय सुरू आहे, ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये प्रशासनाचं आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहोत. आणि या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर पोलीस प्रशासन आमचं संरक्षण करण्यासाठी कमी पडत असेल, महाराष्ट्र शासनाला अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी संरक्षण देणं जर सहज शक्य होत नसेल, तर एक छोटा मुद्दा मी त्यांच्या कानावरती टाकून देतो तुमच्या माध्यमातून की त्यांनी आम्हाला शस्त्र बाळगण्याचा परवाना द्यावा. आम्ही आमचं संरक्षण करण्यासाठी खूप भक्कम आहोत. आणि यानंतर मी तर एक जाहीर आवाहन करतो महाराष्ट्र शासनाला, जर तुम्हाला तेही जर जमत नसेल तर आमच्यासाठी आता तुम्ही थोडंसं बाजूलाच आम्हाला करा. आम्ही आमच्यामध्ये किती हिंमत आणि किती ताकद आहे ते दाखवूनच देऊ महाराष्ट्र शासनाला आणि पोलिसांना. बांधवांनो, या देशाचं संविधान आमच्या बापाने लिहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्या संविधानाचा रिस्पेक्ट म्हणून आम्ही संविधानावरती विश्वास करून आम्ही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु जर हे असंच चालत राहिलं, असेच जर आमचे मृत्यू पडत राहिले, असाच जर अन्याय आमच्यावरती होऊ लागला तर आम्हालाही आता आमची ताकद आणि आमचं भीमा कोरेगावसारखं प्रकरण एकदा त्यांना उघडून दाखवावंच लागेल. अन्यथा हे महाराष्ट्र शासन किंवा इथली जी पिलावळ आहे ही पिलावळ गप्प राहणार नाही.